देवा, अरे ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं त्याने स्वीकारलं नाही रे. माझ तर माझा विचार नाही केला, पण ह्या लेकराचा सुद्धा विचार नाही केला रे. आता माझंच जगणं मुश्किल आहे, ते लेकराला कुठं कुठं घेऊन हिंडू. आणि नाही होत रे देवा माझ्याच्याने. या लेकराला मी नाही सांभाळू शकत. मीच इकडं तिकडं भटकते आणि त्याला कुठं घेऊन भटकू. देवा, तूच काहीतरी बुद्धी दे रे.
राम, काय दिवस पडले.
इथं बाबा दिसतात. बाबांना जर म्हणलं ना घ्या तर घेणार नाही. एक काम करते, ह्यांच्या पशी ठेवते आणि निघून जाते.
काम नाही, काम नाही. ए पुरी, ए ए ए ए पुरी, ए ए ए ए पुरी, अरे थांब थांब. पोरगी बघावा का लेकरू बघावा, लेकरू रडायला लागले. सोन्यासारखं लेकरू का म्हणून आहे बाबा, का म्हणून ठेवून गेली असेल. र र र र एवढं चांगलं लेकरू ठेवून गेली तर एवढं रडत आहे, करू काय या बाळाचं? हम्म राम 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 राम. रडन आता कवर बियाला काहीतरी खायला घालावं लागेल, दूध पाजावं लागेल, ह्याची व्यवस्था करावं लागेल. चल बाळ, कानातलं घालू, या बाजूला या बाजूला. तुला खाऊ आणू ना आपल्याला. चल काय आणायचं तुला? बिस्किट पुढं आणतो मी. हा खेळ बर का लेकरांच्यात, जा खेळा. एवढं एवढं होतं लेकरू, दूध पाजून जीव लावून जीव लावून एवढं मोठं झालं. कशी मला वाटलं आज आठवण येईन लेकराची, उद्या आठवण येईन, ती बाई येईन घेऊन जाईन. नाही आली राव, किती दिवस झाले. चला तर आपल्याला देवाने दिलंय म्हणलं आपल्याला लहानाचं मोठं करायचंय, आपल्याला सांभाळायचंय. खेळा बाय तिथं लेकरांच्यात खेळा, भांडण नका करू हा, मस्त खेळा.
बाई कवर ओळखी काय नो खुशी.
हा बोला ना.
काय करते?
काय नाही, आवरत होते.
हा होय.
हा.
काय स्वयंपाक झाला का जेवायला?
झालाय.
झाला?
मला तर वाटतच नव्हतं अहो माझं एवढं चांगलं होईल.
काय रे?
मी तर फार जगायची आशाच सोडून दिली.
अरे एवढं हारून चालतंय का किरकोळ गोष्टीवरनं?
बरं जेवायचंय ना तुम्हाला? चला जेवाय वाढते.
हा चालतंय, जेवतंय.
काय बाहेर जायचंय का?
बाहेरच गेला असतो जेवायला आज. लय दिवस झाला ग तुला कुठं नेलेलं नाही, त्याच्यामुळे मला असं वाटलं गेलो असतो बाहेर कुठंतरी जेवायला.
चला मग.
हा स्वयंपाक नाही केला ना अजून का झालाय?
झालाय पण खा खाता येईल नंतर.
बरं चालतंय चालतंय, जाऊ. तुला काहीतरी शॉपिंग पण करू. घेतलंच नाही आपण लग्न झाल्यास काही.
हम्म, बर आवर.
हम्म. चाल हा आवर मग.
हा.
जाऊ मग. चला टाइम झालाय लय.
माझं गुणाचं लेकरू मस्त अभ्यास करत ना, चांगलं शिकायचं. हम्म
काय हा नुसतं गुणाचं लेकरू गुणाचं लेकरू का? मी म- तुम्ही म्हणलात की येते न मम्मी तुला घेऊन जाते आणि येते येते न पप्पा घेऊन जाते आणि कवा येणार?
जाते ना माझ्या बाळा, मी येईन, पप्पा येईन. हम्म मग तोवर आपण काय करायचं, मस्त शाळेत जायचं, अभ्यास करायचा. हम्म
आता मी एवढी होते तेव्हापासून म्हणतात आता एवढी झाली आहे मी.
झालं ना लेकरू, मग आता मी करतो ना सगळं तुझं. हम्म गन पावडर झाला, मस्त अंघोळ झाली, झालं का नाही? आता दप्तर घ्यायचं आणि शाळेत जायचं.
हम्म.
आता तू भाकरी बी करायला लागली, आतापर्यंत मीच करायचो, आहे की नाही? भाकरी करते ना माझं सोनं, गोल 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 गोल, कधी कधी इकडं वाकडी, कधी कधी तिकडं वाकडी,
हम्म. हम्म.
राहायची मस्त, आहे की नाही? आता बाया पुस्तक आहेत तुला सगळ्या, अभ्यासाला जाते ना तुझ्या त्या मैत्रिणीकडे.
हाय तर. हा.
मैत्रीण काय म्हणली तुला परवा दिवशी?
काय नाही, शाळेत ये म्हणून.
म्हणली वे हा
अहो बाबा, मला शाळेतले अख्खे चिडवतात, म्हणतात की अं, तुझी मम्मी नाही आणि पप्पा नाही, कुठे आहेत तुझे मम्मी पप्पा?
असं आ म्हणायचं आहे तर माझे पप्पा आणि मम्मी तिकडे गेलेत गावाला.
मम्मी ती म्हणतात की तू सापडलेली आहे त्यांना.
नाही नाही नाही, माझं सोनं सापडलं व्हय. हम्म पप्पा आहे मम्मी सगळे, असं कुठं लेकरं सापडतेत काय दवा? हम्म मस्त अभ्यास करायचा, माझं लेकरू मोठं होणार, साहेब होणार आहे ना. <laughs> जायचं ना शाळेत आता?
हा.
शाळेत भात देतात ना तुला?
हा.
खाते का पण?
हा.
मस्त खायचा भात, मुठ्ठी झाली पाहिजे लवकर लवकर. हम्म चालायचं मग, तुला शाळेत नेऊन सोडतो.
हम्म. हा.
हम्म आमचं सोनं आता शाळेत जाणार.
हम्म. हम्म.
हम्म चला तू थांबा बा, मी आलो तुझं दप्तर घेऊन.
हा. हा.
हॅट, कचरा लागला सगळा. हॅट, ए राम राम, जाऊ दे, झटकून काढायचा.
जाऊ द्या मला तिकडं. हा.
शहाणा लेकरू. हम्म.
काय काय एवढं टेन्शन मध्ये बसले?
तुम्ही आले बाई.
बस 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 बस.
काय नाही, काय नाही,
काय झालंय? दुखत आहे मग?
काहीच नाही, बोला ना.
ऐक ना, मी तुझ्यासाठी काय आणलंय.
काय?
काय आणलं असं बरं?
काय माहिती.
तुझ्यासाठी सोन्याची चेन आणली.
अरे बापरे, भारी आहे.
तरी तू खुश नाही?
काय आहे ना, ह्या सोन्याच्या नाण्याचा काहीच उपयोग नाही हो. सगळं आहे आपल्याकडे आज, कपडा लत्ता, सोनं नाणं, घर, बंगला, गाडी, पण जे पाहिजे ते नाही हो.
अरे तुला म्हणायचंय काय? आपण काय आणू तू सांग ना मला.
जर लेकरू बाळच नाही झालं तर ह्या सोन्या नाण्याचं काय करणार मी?
तू ह्याच टेन्शन घेऊन बसली होय. अरे जाऊ दे, नाही झालं ना आपण दत्तक आणू कोणाचं. एवढं काय तू टेन्शन घेते?
दत्तक ते शेवटी दत्तकच राहिलं हो.
अरे जीव लावल्या होय ना, बाहेरचं पण आपल्यासारखं होतंय. तू त्याचं नको टेन्शन घेऊ. एवढं का उदास बसते मग? आणि तू एवढंच काय टेन्शन घेते? आताच आपण दोन डॉक्टर कडे गेलो. अरे दोन नाही चार लाख रुपये घालू आपण, बाहेर देशात जाऊन प्रयत्न करू, तिकडे पाहू.
डॉक्टर काय निमित्त आहे हो. आपण एक काय चार डॉक्टर बदलले तरी होणार नाही जर देवाच्या मनात नसेल तर. ह्याच्यामुळेच वाटतंय मला आपल्याला लेकरू नाही होणार.
अरे एवढंच तू खचून गेली का? तू म्हातार झाली का मी म्हातार झालोय? अजून लय आयुष्य पडलं, करू प्रयत्न होते मुलं. आणि तू काय खचून जाऊ नको. हम्म, जेवली का?
हम्म.
चल जेवण जेवण करून घेऊ, मला पण भूक लागली. आणि टेन्शन नको घेऊ आता.
देवा, माझ्याकडून लय मोठी चुकी झालेली. माझ्यामुळे दोन जीवाचं वाटोळं झालेलं आहे. लय मोठा अपराध झालेला आहे माझ्याकडून. आणि आता घरचे मागे लागलेत, लग्न कर, लग्न कर, लग्न कर. माझी पण बुद्धी त्यावेळेस कुठं माती खायला गेली ती काय माहित. माझ्या समोरून माझी प्रेयसी माझं लेकरू आणि निघून गेली. त्यावेळेस मला तिला अडवता आले नाही. देवा, कशी असते रे ती दोघ जण, जिते असत्यान का मेली असत्यान, काहीच कल्पना नाही. तुलाच काहीतरी माया दया येऊ दे आणि त्या दोघींची भेट मला एकदा घडू दे. आता प्रायश्चित्त म्हणून मी काय कुणाबरोबर लग्न करणार नाही. केलं तर तिच्यासोबतच लग्न करेल, नाही तर आयुष्यभर असाच राहील. देवा, हात जोडून विनंती र, एकदा त्यांना भेटू दे, बघू दे कसे आहेत कसे नाही.
देवा, तू तरी कसं देशील रे माझी कूट कशी उजळशील. मी मला झालत लेकरू, त्या लेकराला मी आणवणी टाकून आले.
तेव्हा सुचलं नाही रे काय, आणि आज तू माझ्या पदरात लेकरू घालणार आहे. चूक केली मी, मला माहिती. नवऱ्याला कसं म्हणू? जर आज मी नवऱ्याला म्हणले आणि त्यांना नाही आवडलं तर मी परत बेघर होईन रे. आणि बेघर झालेलं मला नाही सा लय वाटत तिला जागा जावं तिच्याकडं, तिला भेटावं, तिला कडकडून मिठी मारावी, पण ते बी नाही करू शकत ग बाळा. तुला बघायला आले, इकडं काय झालं तर. जर मी असं सांगून तुला घेऊन हिंडले असते तर कुणी ग लग्न नसतं केलं माझ्या संग. आज एवढा संसार उभा राहिला, कधीच नसता राहिला. लय वाटत तुला कधीतरी पाहावं, कधीतरी तुझ्याकडे यावा, पण नाही इलाज आहे ग बाळा माझा. कशी असन, कशी दिसत असन, केवढी मोठी झाली असन तू, त्याचा बी अंदाजा नाही ग बाळा मला. तू एवढी एवढी होती तेव्हा तुला टाकून आलते, आज लय मोठी झाली असशील तू. एक काम करू का, नवऱ्याला सगळं सांगूनच टाकते, काय होईन ती बघता येईन परत. पण नको, नवऱ्याला जर सांगितलं एवढा सोन्यासारखा संसार आहे ते सगळं उद्ध्वस्त होईल. आणि गेलेत की एवढे दिवस गेलेत, तर पुढचे काही दिवस असेच जातील. जाऊ दे, नाही सांगत मी त्यांना.
लेकरू शाळेतून नाही आला अजून, सगळे लेकरू दिसत आलेले. आला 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 आली बाळ.
बाबा, तुम्ही इकडे येऊन बसला तोय, मी तिकडेच बघते.
हा मग आता
मी कालवण केलं, भाकरी केल्या.
असं होय,
हा, मग तुम्ही जेवलात का?
जेवलात का? तू नसला मी जेवत असतो का? मला जाईन का असतं माझं बबड नसलं कसं काय जेवण? हम्म जेवण आपण दोघं आता, तुला बी भूक लागली असेल आणि तिकडे खेळत बसायची तू गेली की पोरांच्यात.
तुम्ही जेवायचं असतं थोडंफार. हम्म.
मग
बापू लय निवांत बसले.
हा बसलो मग आता काय, लेकरू जात शाळेत, बसायचं आपलं वाट बघत.
हा
लेकरू नसलं ना असं
काय भाकर तुकडा खाल्ला का नाही?
केलंय लेकरांनी आता खायचं, लेकरू असलं मग खातो आम्ही संग.
ती स्वयंपाक करते काय सगळा?
मग अरे पोरगी माझी मोठी झाली वय बापू,
अरे बापू मानलं गड्या तुम्हाला. हा ही लेकरू एवढं बाळ त्यातलं लेकरू, हा
महिना सव्वा महिन्याचा असेल.
एवढं लेकरू तुम्ही घेऊन आला तर मग आम्ही म्हणलं ह्याला अनाथ आश्रमात घाला. आता तुम्ही एकटं ना घरात बाय माणूस नाही कुणी, काय नाही कुणी, आता कसं बा हिचं नाणं धुणं कसं कोण करायचं? हा एवढी पोरगी एवढीशी ही आता बघा ना केवढी झाली ती. हा कसं केलं, आम्ही अचंबित झालो त्याच गोष्टीला की तुम्ही एवढं कसं काय केलं.
काय बाबा, मला वाटलंच होतं, काय हो प्रकार आहे?
नाही ग, ते तिकडलं त्या दुसऱ्या लेकराचं सांगायचं तुला नाही बा, तू माझं पिल्लू आहे. हम्म?
मी का सापडले का मी?
नाही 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 ग, तू सापडलेली का माझं सोनं. हम्म? देवाचा प्रसाद आहे, देवाची इच्छा, मला आधार.
बापू आता मस्त तुम्ही सगळं एवढं करताय, लहानाची मोठी करताय, तिचं लग्न येव शिक्षण पाणी ना, अचानक जर समजा तिचं आई बाबा आलं घेऊन गेलं तर मग?
आतापर्यंत ते त्याला काळजी माझी बी, माझ्या पिल्लाची बी, केलं लहानाच मोठं, शिक्षण बी होईन आणि लग्न बी होईन. आणि मग आमच्या राणीचं पप्पा मम्मी येणार आहे इथं, होईन बा. पप्पा मम्मी आली की आम्ही सगळेच जाणार मग तिच्या पप्पा मम्मी बरोबर. जेव्हाची इच्छा असलं मला बी तेच वाटतं, लेकराला आई बाप भेटले पाहिजेत ना, आहे की नाही? म्हणजे मला आहे, आहे.
कमाल आहे बापू तुमची, कमाल आहे.
चला, माझं सोन्याचं लग्न करायचं आहे की नाही? हा म्हणती. आणि शाळा कोण शिकायचं?
मला नाही करायचं.
नाही करायचं ना? मस्त साहेब होणार आमचे पिल्लू, आहे की नाही? मोठा अधिकारी करायचं साहेब आमच्या पिल्लाला. मोठा साहेब झाल्यावर मग साहेब नवरा करायचा आहे ना मग?
नाही.
हम्म. चला, रानात निघालाय?
हा निघतो आता. म्हणलं तीच म्हणलं तुम्ही बसलात, म्हणलं या बापू पशी बसावं जरा थोडं. पण कमाल आहे बापू तुमची. येतो मी.
हा
हा जाऊ का बाळा?
हा हा
चला, आपल्याला जेवायचं ना.
हा.
खेळून खेळून दमली असन. आणि ते झाडावर कशा लेंगत असते, पडली पिडली हातपाय मोडलं मग पोर चढत तू बी चढत आहे की नाही?
मी नाही करत, पोरच करते.
नाही? हा, आपलं खाली खेळायचं, झाडावर नाही जायचं. हम्म. चला, किती भाकरी केल्या?
हम्म, दहा केले.
दहा केल्या. दहा कुणाला घालती खायला?
मग आपण खातो की रात.
एवढं सारं संध्याकाळच्या संध्याकाळी करायच्या, सकाळच्या सकाळी करायच्या. हम्म?
आधीच करून.
मस्त, तुला एक भाकरी, मला एक भाकरी, दोन दोन भाकरी करत जायच्या. हम्म. चला जेवायचं.
हा.
चला जीव आपण.
लईच आठवण येते लेकराची आता. आता रावानच असं झालंय, काय करावं. एक काम करते, मी भेटायलाच जाते. पण कसं जाऊ एकटी भेटायला? पण जातेच भेटायला. लेकराची आठवण आता मला काय सुचून द्यायना, काहीच दिसेना. मी आता लेकराला भेटणार म्हणजे भेटणारच.
अरे कोणत्या लेकराला लेकराला भेटणार काय म्हणते?
आपल्या लेकराला.
आपल्या लेकराला? आपल्या नेमकं म्हणते काय, काय म्हणायचं तुला?
आ- अहो म- क- काय नाही काय नाही.
अरे मग तू आठ दिवस झाले मी तुला पाहतोय, तू असंच करते काय? एकदा सांग बरं नेमकं काय झालंय काय? तुला कोण काय म्हणलंय का? कोण काय बोललंय का? काय झालंय असं मन मोकळं करून बोल ना तू, नाही तर असं डोक्यावर परिणाम होईल तुझ्या.
ऐका ना, तुम्ही माझ्यावर रागवणार नाही ना?
अरे नाही रागवत.
म- तुम्ही मला काही बोलणार नाही ना?
नाही म्हणत काय.
बघा, तुम्ही मला घराच्या बाहेर तर नाही काढणार.
अरे सांग काय काय आहे ते, मन मोकळेपणाने सांग.
अहो मला एक बाळ आहे.
काय? अरे काय बोलते, कुठं आहे ते बाळ? अरे लग्नाला आठ दहा वर्ष झाले आपल्या, आणि अजून तुम्हाला एकदा पण म्हणले नाही की बाळ आहे काय आहे, ते कुठं आहे कसं आहे.
तुम्ही चिडू नका हो. पहिलंच लय सहन केलंय मी. माझ्या लग्नाच्या अगोदर एक प्रेम प्र- प्रकरण होत.
अरे काय काय बोलते, तुला कळतंय का काय? अन कोण आहे ते मुलगा? अरे काय झालं त्याचं, काय आहे नेमकं हे मला सांगशील का तू नीट, कळन का काय?
खरं ते मी आत्महत्याच करणार होते प्रेमात फसल्यामुळं, पण पोटात बाळ होतं हो माझ्या, म्हणून मला आत्महत्या पण नाही करता आली. त्याचं काय होईल हेच विचाराने.
अरे काय आहे? ते बाळ कुठं आहे काय सांगशील का मला त्याच्याबद्दल?
अहो मी ना लय संतापले होते. मला वाटलं आता काय करावं आणि काय नाही, म्हणून एक म्हातारं झाडाखाली बसलं होतं, त्याच्यापाशीच सोडून आले मी त्या बाळाला.
अरे पण कुठं सोडलंय काय तुला सगळं माहिती आहे का?
हो मला माहिती.
मग तुला मला ह्याच्या आधी का म्हणली का नाही तू?
घाबरले होते हो मी.
बरं तुला माहिती आहे ना सगळं बाळ कुठं आहे काय आहे सगळं, ते बाबा माहिती आहे ना?
हा.
चल मला पहिलं आहे ना त्यांना दाखव, मला पहिलं ते बाळ आणायचं. चला मला जागा दाखवती.
चल.
अरे खुशी, तुला लग्न झालं झालं मला सांगायचं ना तू की मला एक मुलगा आवडत होता, हे सगळा ह्यो प्रकार सगळा सांगायचा ना विश्वासात घेऊन.
अहो मी सांगितलं असतं तर आपला संसार तुटला असता, ह्या भीतीनेच मी तुम्हाला काय सांगितलं नाही. आणि तुम्ही एवढा विश्वास ठेवला होता, मग कस कुठल्या तोंडाने सांगणार होते हो मी.
बरं जाऊ दे, तुला आठवतंय का आता इथं कुठं होतं, कुठं सोडलं होतं बाळ?
हो पण हीच वस्ती होती. हा तो का तिथं बसली होती ते बाबा, आणि तिथंच मी ठेवलं होतं.
त्या पारावर नक्की आठवत आहे ना तेच?
हा, तिथंच.
खुशी, अगं कुठं गेलती तू? किती शोधलं तुला मी, कुठं कुठं नाही, वन वन फिरलो ग, लय फिरलो तुझ्यासाठी इतक्या दिवस. आपलं बाळ कुठे आहे बाळ?
ए खुशी, आ- कोण आहे हो? काय कसलं बाळ बाळ काय करतोय हो? काय
अहो, हाच तो.
तुम्हाला सांगितलेलं.
अरे काय तुला लाज बीज वाटते का? अरे गरोदर अवस्थेत तू सोडून गेलाय, काय मूर्ख माणूस आहे तू. अरे तुला कोण आता आठवलं काय बाळ?
अरे पण तू कोण आहे? ह्यो खुशी कोण आहे?
कोण आहे माझी? तिचा नवरा आहे मी.
नवरा? तू लग्न केलं?
तू धोका दिल्यानंतर मी यांच्याशी लग्न केलं.
अगं मी तुला धोका नाही दिला ग. वेळच अशी आलती की मला मला काहीच समजलं नाही. घरच्यांना पण मनवण्याचा खूप प्रयत्न केला लग्नासाठी, पण नाही घरचे पण ऐकले. बर ते जाऊ दे सगळं, आपलं बाळ कुठे ग? तुझ्या आठवणीत रात्रंदिवस जगतोय ग मी. अजून लग्न सुधीक नाही केलं. सांग ना ग बाळ कुठे? पाया पडतो तुझ्या, सांग ना.
आवो, आम्ही पण त्याला तिला शोध शोधतो.
तिला तिला शोधतोय म्हणजे?
अरे आम्ही पण आहे ना बाळाला शोधायला आलो इथं.
कुठे?
हा चल तुला मी सांगतो सगळं काय झालंय ते. चला.
चल चल.
लेकराची चिंता वाटत दिवसामाग दिवस, दिवसामाग दिवस.
अहो का हेच बाबा आहे.
लहानाचं मोठं होत चाललंय, तिचं शिक्षण, तिचं लग्न.
बा
मी नाही ओळखलं तुम्हाला.
बाबा मला ओळखलं.
हिला ओळखलं का?
हीच हीच पोरगी तूच लेकरू ठेवून गेली माझ्या पुढं. अगं किती हाका मारल्या तुला. आहेस का कोण आहे, कोण आहे तुझं ते लेकरू? पळून आणलं होतं, चोरून आणलं कुणाचं? मग
माझंच होत बाप.
राम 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 राम, स्वतःच लेकरू असं वाऱ्यावर सोडून. अगं आईस का ग तू काय दशीन? हा किती किती हाका मारल्या, पळालो, लहान लेकरू रडायला लागलं, नाही पळता आलं हिच्या माग.
बाबा त्यावेळेस
अरे का रे का रे का रे त्या लेकराचं एवढं हाल केलेस बा.
बाबा ते बाळ बघायचं आम्हाला एकदा, कुठे आहे?
बाबा दाखवा ना एकदा ते बाळ, पाया पडतो तुमच्या.
बा हे कोण?
हा त्या मुलीचा बाप आणि हा माझा नवरा.
अरे माणूस आहे का कसा? कोण आहेस तू?
अहो, मला
हिनं धोका दिला म्हणून हे वेळ
तेच सांगायचा प्रयत्न करत होतो बाबा.
धोका धोका नाही दिला मी बाबा.
गरोदर असताना हा सोडून गेला. अरे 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 कुठे फेटणार पाप.
बाबा मी एकटी कशी सांभाळणार होते हो बाळाला, म्हणून तुमच्यापाशी टाकून गेले हो. ह्या ह्या माणसाने मला धोका दिला.
अरे मला नाही पोर नाही सोर, मी एकटा आहे, भीक मागून खातोय, जगतोय. आणि ते माझ्या पुढं लेकरू, मला मला किती त्रास झाला असेल ते लेकरू लहान. बघायचं तुम्हाला ते लेकरू किती मोठं झाले ते.
हा बोलवा ना.
अरे अरे अको ए अक्कू, ये बाळ, ये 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 ये.
हो बाबा, ही कोण आहे इथं?
होशी लेकरू, लहानाचं मोठं केलेलं. अक्कू, तू म्हणायची ना माझे पप्पा कोण, माझी मम्मी कोण? हे बाई तुझी मम्मी कोण सांगू हिला पप्पा कोण यायचा? काय परमेश्वरा, काय काय संकट आलं त्या लेकराने, काय म्हणायचं, कोणाला बाप म्हणायचं? देवा वाचव रे लेकराला.
बाबा, लय मोठी चुकी झाली माझ्याकडून. आता या लेकराला काय सांगायचं कोण आहे बाप? बाळा, तुझा बाप ही बाबा ही मम्मी.
हो, आ- आई आणि बाप हीच आहेत माझे.
बाळ, अग मी नाही का जन्म दिला तुला? कसं मी लहानाचं मोठं केलं तुला, सांभाळलं ग. तुझी मम्मी हा तुझा बाप.
त्या लेकराची तरी काय चुके बाबा. ज्या वयात तिला आईचं आणि बापाचं प्रेम पाहिजे होतं त्यावेळेस आम्ही नाही देऊ शकलो. लय मोठ्या चुका झाल्यात आमच्याकडून.
बाळ माझे ग बा. बाबा एक उपकार करा ना आमच्यावर, आमची पोरगी आम्हाला द्यावं.
खरंच पाया पडतो तुमच्या, फक्त एवढा एक उपकार करा ना आमच्यावर, एवढी मुलगी द्या ना.
मी माझ्या बाबाला सोडून जाणार नाही म्हणजे जाणार नाही.
परमेश्वरा, काय संकट असत बाळ. ऐक माझं, नाही ग, नाही सांभाळू शकत तुला. जा ना, जा. तुझे पप्पा, तू म्हणायची ना माझे पप्पा कुठे आहेत, माझी मम्मी कुठे आहे? देवानं तुझे पप्पा मम्मी दिले.
अहो बाबा, ह्यांना दुसरं पण बाळ होईल, पण तुम्हाला कुठून आकू भेटन?
काय करू मी? तू नसल्यावर मला करमायचं नाही. नाही राहू शकत तुझ्याशिवाय मी पण. पण तुला जावं लागेल ग.
नाही बाबा.
तुला पप्पा पाहिजेत ना, मम्मी पाहिजे होती ना. जा ना.
नाही.
ऐका ना बाबा, अक्कू तुला बाबा लागतात ना, पप्पा मम्मी आम्ही आहेत, बाबांना घेऊन आपण जाऊ, सगळे सोबत राहू, मग तर बस ना. पण तू चल ना आमच्या सोबत,
जाऊ. जायचं, मी येतो तुझ्या बरोबर. जायचं. चल.
बाबांना घेऊन जाऊ आपण. चल
चला, भेटले ना पप्पा मम्मी तुझे.
चल बा, चला बाबा, बाबांना घे.